खूप जिल्हे आहेत. त्या प्रत्येक जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा आहे. त्या ऐतिहासिक वारसामध्ये आज आपण पुणा बघणार आहोत. पुणे संपूर्ण माहिती. पुणे हे महाराष्ट्राच्या हृदयात वसलेले असे शहर आहे ज्याने हजारो वर्षाचा इतिहास अनुभवला आहे. याला विविध उपाध्या लाभल्या आहेत. संस्कृतीची राजधानी, विद्येचे माहेरघर, पूर्वेचे ऑक्सफर्ड, पुणेरी संस्काराचे केंद्र, पुणेरी संस्काराचे केंद्र. या शहराचा प्रवास केवळ विटामातीचा किंवा गडवाड्यांचा नाही, तर तो आहे संस्कृतीचा, परंपरेचा, शिक्षणाचा आणि स्वाभिमानाचा. आजचे पुणे एक आधुनिक महानगर असले तरी त्याचा पाया घातले गेले ते प्राचीन पुराणकालीन कथा, मध्ययुगीन संघर्ष, शिवकालीन शौर्य, पेशवाईची ऐश्वर्यपूर्ण संस्कृती आणि स्वातंत्र्य लढ्याची ज्वलंत किंवा जाज्वल परंपरा. यातून पुणे म्हणजे लोकमान्य टिळकांची क्रांती, महात्मा फुल्यांचे समाजसुधारक कार्य, सावित्रीबाईचे शिक्षणासाठीचे त्याग, नानासाहेब पेशव्यांचे राज्य, बाजीराव पेशव्यांची रणनीती, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य ध्यास आणि आजचे IT hub व स्मार्ट सिटी. म्हणूनच पुणे हे एक शहर नसून एक जिवंत संस्कृतीचे द्योतक आहे. पुण्याचा इतिहास हा प्राचीन काळापर्यंत मागे जातो. पुराणकथेमध्ये आणि प्राचीन ग्रंथांमध्ये पुण्याचा उल्लेख पुण्यनगरी या नावाने आढळतो. मुळा, मुठा नद्यांच्या संगमावर वसलेले हे ठिकाण प्राचीन काळापासून पवित्र मानले गेले आहेत. संगम क्षेत्राला पुण्यक्षेत्र असे म्हटले गेलेले आहेत. या आणि यावरूनच पुणे हे नाव प्रचलित आहे असे काही इतिहासकारांचे मत आहे. रामायण महाभारतातील संदर्भानुसार येथे पाटळेश्वराची लेणी, भीमाशंकर व कार्ला भाजा, बेडसे अशी लेणी प्राचीन वारसा सांगतात. पाटळेश्वर लेणी ह्या 8व्या शतकातील असून त्यातील शिवलिंग व गुफा आजही पर्यटकांचे आकर्षण ठरतात. पुण्याच्या परिसरात सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट व यादव यांचे राजवट काळानुसार दिसते. यादवांच्या काळात पुण्यात कृषी व व्यापार वाढीस लागला. त्र्यंबकेश्वर नजीकचे नाशिक व जुन्नर ही व्यापारी पट्टा पुण्याशी जोडलेला आहे. 13व्या शतकात बहामनी व नंतर निजामशाही सत्तेखाली पुणे आले. त्या काळात पुण्यात अनेक मंदिरे, वाडे व किल्ले उभारले गेले. याच काळात कसबा गणपती मंदिर उभारले गेले. आज कसबा गणपतीला पुण्याचं ग्रामदैवत मानले जाते. 15व्या ते 16व्या शतकात पुण्याचा विकास हळूहळू सुरू झाला. निजामशाहीच्या कारकिर्दीत इथल्या शेतकऱ्यावर मोठा ताण होता, परंतु पुणे स्वराज्याच्या उगमासाठी सुपीक जमीन ठरले. लाल महाल हा महत्त्वाचा टप्पा ठरला, जिथे बाल शिवाजी व राजमाता जिजाबाई राहू लागल्या. पुण्याचा सुवर्णकाळ खऱ्या अर्थाने शिवकालीन काळात सुरू झाला. लाल महाल इथेच लहानग्या शिवाजीला जिजाबाईंनी संस्कार दिले. स्वराज्याचे बीज इथेच रोवले गेले. शाहिस्ते खान प्रसंग जर पाहिला आपण, शिवाजी महाराजांनी पुण्यातील लाल महालावर धाडसी हल्ला करून शाहिस्ते खानाचे बोट कापले. ही घटना पुण्याच्या इतिहासातील अभिमानास्पद घडामोड आहे. पुण्याचे स्वराज्यातील स्थान जर आपण पाहिले तर सिंहगड, पुरंदर, राजगड, तोरणा यासारखे डोंगरी किल्ले पुण्याच्या अवतीभोवती असल्यामुळे हे शहर लष्करीदृष्ट्या महत्त्वाचे ठरले. शिवाजी महाराजांच्या या ध्येय धोरणामुळे पुणे स्वराज्याचा पाया म्हणून ओळखले जाते. शिवाजी महाराजांनंतर मराठा साम्राज्याचा कारभार पुण्याकडे झुकला. छत्रपती शाहू महाराजांनी पेशव्यांना सत्ता सोपवली आणि पुणे पेशवाईचे मुख्यालय झाले. तिथला एक शनिवार वाडा जो 1732मध्ये बांधलेला, हा वाडा पेशव्यांचे दरबार व निवासस्थान होते. इथून नानासाहेब, माधवराव, बाजीराव पेशवे यासारख्या पेशव्यांनी मराठा साम्राज्याचे कारभार हाकले, चालवले. इथली संस्कृती पेशव्यांच्या काळात पुण्यात कला, संगीत, नाटक, वास्तुशास्त्र यांचा विकास झाला. वाड्याची बांधणी, मंदिरे, घाट, सरसबाग या काळात उभारली गेली. त्याचं राजकीय स्थान पुणे दिल्लीच्या दरबारातही ओळखले जाऊ लागले. पेशवाईचे वैभव वाढले, पण त्याचबरोबर राजकारणातील अंतर्गत कलहामुळे हळूहळू अधोगतीही आली. 1818मध्ये च्या कोरेगाव भीमा लढाईनंतर पुण्यावर ब्रिटिशांची सत्ता आली. परंतु या काळात पुणे सामाजिक सुधारणांचे केंद्र बनले. महात्मा फुले यांनी शेतकरी व मागासवर्गीयांसाठी कार्य केले. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची पायाभरणी केली. लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करून स्वातंत्र्य लढ्याची ज्वाला पेटवली.
फर्ग्युसन कॉलेज, डेक्कन कॉलेज हे अशी शैक्षणिक संस्था सुरू झाल्या. 1818 नंतर पुण्यावर ब्रिटिश सत्ता आली. पेशवाईचा काळ संपला, पण पुण्याची ओळख एक नवीन स्वरूपात पुढे आली. स्वराज्य आणि पेशवाईच्या वैभवशाली इतिहासानंतर पुणे सामाजिक सुधारणा, शिक्षण, स्वातंत्र्यलढा आणि नवजागरणाचे केंद्र बनले. पुण्याचे नाव घेतले की सर्वप्रथम आठवतात ते महात्मा फुले. त्यांनी शोषित, पीडित, शेतकरी, बहुजन समाज यांच्यासाठी अपार कार्य केले. त्यांनी सावित्रीबाई फुल्यांसोबत त्यांनी 1848मध्ये पुण्यात मुलींसाठी शाळा सुरू केली. त्या काळात हा एक क्रांतिकारी उपक्रम होता. जातीपातीच्या भिंती तोडून समानतेचा विचार पसरवला. किसानांचा राजा शिवाजी या ग्रंथातून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले. फुल्यांच्या विचारांनी पुण्याला सामाजिक क्रांतीचे केंद्र बनवले. सावित्रीबाई या भारतातील पहिल्या शिक्षिका म्हणून इतिहासात नावाजल्या गेल्या. 1848मध्ये पुण्यात मुलींची शाळा सुरू करून शिक्षणाचा दरवाजा स्त्रियांसाठी खुला केला. विद्येचे दिवे पेटवणाऱ्या सावित्रीबाईचे योगदान आजही अभिमानाने स्मरणात आहे. त्यांनी विधवांसाठी आश्रम सुरू केला आणि सामाजिक समतेचा संदेश दिला. पुण्यातील सुधारक या पत्राद्वारे आगरकरांनी अंधश्रद्धा, जातीव्यवस्था, सामाजिक प्रथा यांचा कठोर विरोध केला. ते तत्वज्ञान आणि सामाजिक विवेक यांचे पुरस्कर्ते होते. पुण्यातील सोसायटी स्थापन करून शिक्षण, आरोग्य, सामाजिक सेवा या क्षेत्रात काम केले. गोखले हे लोकमान्य टिळकांपेक्षा भिन्न मार्गाने सुधारणा, वाटाघाटी आणि सत्याग्रहाद्वारे समाज परिवर्तन घडवू पाहणारे होते. टिळक हे पुण्याचे राजकीय नेते होते, पण त्यांचे सामाजिक योगदानही महत्त्वाचे आहे. 1893मध्ये टिळकांनी गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप दिले. हे सणातून सामाजिक जागृतीचे, एकतेचे आणि स्वातंत्र्य प्रेरणेचे साधन बनले. शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी जीवनकथेद्वारे स्वराज्याची जाणीव लोकांमध्ये रुजवली.
पुण्यातल्याच पंडिता रमाबाई पुण्यातील महिला शिक्षण व स्त्री सुधारणेसाठी कार्यरत विद्यासागर आगरकर, कर्हाडकर अशा अनेकांनी पुण्यात सुधारणा चळवळ पुढे नेली. पुण्यात झालेल्या ह्या चळवळीमुळे महाराष्ट्रभर सामाजिक बदलांची लाट पसरली. जातीपातीच्या बंधनात अडकलेले समाजजीवन हळूहळू नवीन विचारांना जागा देऊ लागले. पुण्याने दिलेले हे सुधारणा आंदोलन भारताच्या सामाजिक पुनरुत्थानासाठी फार महत्त्वाचे आहे. पुणे हे शिक्षणाचे माहेरघर मानले जाते. ब्रिटिश काळात आणि नंतरही येथे अनेक शैक्षणिक संस्था स्थापन झाल्या, ज्यांनी भारतातील विद्यार्थ्यांना घडवले. पुण्यातील अजून बरीच माहिती आहे जी आपण भाग 2 मध्ये बघणार आहोत. पुण्याची सविस्तर माहिती भाग 2. पुण्याला विद्येचे माहेरघर असे म्हटले जाते, कारण येथे प्राचीन काळापासून ते आजपर्यंत ज्ञान, शिक्षण आणि संस्कृतीची परंपरा जोपासली जाते. पाटाळेश्वर, भीमाशंकर या परिसरात गुरुकुल पद्धतीचे शिक्षण चालत असे. पुण्यामध्ये हे गुरुकुल पद्धतीचे शिक्षण होते. वेद, शास्त्रे, संस्कृत, साहित्य या विषयांचे शिक्षण येथे दिले जाई. ब्रिटिश काळातील शिक्षण संस्था डेक्कन कॉलेज सर्वात जुनी आणि उच्च शिक्षण संस्था अशी मानली जाते. येथे संस्कृत, इतिहास, पुरातत्व, भाषा अभ्यासासाठी मोठे संशोधन झाले. सर परशुराम भाऊ महाविद्यालय, न्यू इंग्लिश स्कूल टिळक व आगरकरांनी स्थापन केले. फर्ग्युसन कॉलेज 1885मध्ये. भारतीय राष्ट्रीय चळवळीचे नेते व सुधारक येथे तयार झाले. गोखले, आगरकर, टिळक, चाफेकर बंधू या संस्थेशी जोडले गेले. सिम्बॉयसिस संस्था, भारती विद्यापीठ. आधुनिक काळात पुण्याला आंतरराष्ट्रीय ओळख मिळवून देणाऱ्या संस्था पुणे विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ त्याला म्हटलं जाते. 1949मध्ये स्थापन झालेले हे विद्यापीठ भारतातील नामांकित विद्यापीठापैकी एक आहे. शेकडो महाविद्यालये याच्याशी संलग्न आहेत. विज्ञान, कला, अभियांत्रिकी, व्यवस्थापन, संशोधन क्षेत्रात हे विद्यापीठ देशोदेशी प्रसिद्ध आहे. आधुनिक जर पुण्याचा विचार केला तर शैक्षणिक hub, IIT Pune, college of engineering Pune, national defence academy, film and television institute of India, IUCAA ही राष्ट्रीय दर्जाची संस्थाने पुण्यात आहेत. IT उद्योगाच्या विस्तारामुळे पुण्यात परदेशी विद्यार्थी व संशोधक मोठ्या प्रमाणात येतात. म्हणूनच पुणे आज ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखले जाते.
पुण्याची सांस्कृतिक शैक्षणिक देणगी. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवातून लोकशिक्षण आणि राष्ट्रीय जाणीव जागृत केली. बालगंधर्व कीर्तन, नाटक व संगीत याद्वारे समाज शिक्षण घडले. भारतीय इतिहास संशोधक मंडळ, मराठी साहित्य परिषद यांनी संशोधन व साहित्य निर्मिती वाढवली. सामाजिक सुधारणा चळवळीमुळे पुणे हे प्रगत विचारांचे केंद्र बनले. ज्योतिराव सावित्रीबाईच्या शिक्षण क्रांतीपासून टिळक, गोखले, आगरकरांच्या विचारवंत लढ्यापर्यंत आणि नंतर विद्यापीठांच्या स्थापनेपासून आजच्या आधुनिक IT हबपर्यंत पुण्याने शिक्षण व सामाजिक परिवर्तनाचा दीपस्तंभ जपला आहे. आजही पुण्यातील शैक्षणिक संस्था, विचारवंत, सांस्कृतिक कार्यक्रम हे भारतीय समाजाला मार्गदर्शक आहेत. पुणे हे महाराष्ट्राची संस्कृतीची राजधानी म्हणून ओळखले जाते. इथे आधुनिकतेबरोबरच परंपरेचा, कलांचा, संगीताचा आणि साहित्याचा सुंदर संगम दिसतो. पुण्याची संस्कृती ही फक्त इमारती, वाडे किंवा किल्ल्यापुरतीच मर्यादित नसून ती इथल्या लोकांच्या बोलीभाषेत, जीवनशैलीत, सण उत्सवात, नाटक संगीतात आणि अन्नपदार्थात उमटलेली आहे. पुणेरी पाट्या हा विनोदाचा विषय झाला तरी त्यामागे असलेली शिस्त, काटेकोरपणा आणि नियमबद्धता ही पुण्याची ओळख आहे. आम्ही पुणेकर म्हणताना येणारा अभिमान हा इतिहास आणि संस्कृतीच्या खोल मुळाशी जोडलेला आहे. पुण्यात वाचन संस्कृती अत्यंत मजबूत आहे. वाचनालये, मासिके, पुस्तके, व्याख्याने यांना मोठी परंपरा आहे. गणेशोत्सव. लोकमान्य टिळकांनी 1893मध्ये सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला. पुण्यातील कसबा गणपती, तुळशीबाग गणपती, गुरुजी तलाव, मंडई गणपती हे सर्वत्र प्रसिद्ध आहेत. गुढीपाडवा, दिवाळी, होळी, पोळा सारखे सण येथे उत्साहाने साजरे होतात. सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव हा जागतिक दर्जाचा शास्त्रीय संगीत महोत्सव पुण्यात दरवर्षी होतो. पुण्याला मराठी रंगभूमीचे माहेरघर म्हटले जाते. विष्णुदास भावे यांच्या सीता स्वयंवर पासून सुरू झालेली नाटक परंपरा पुढे किरण, बालगंधर्व, के. पी. खाडिलकर, कुसुमाग्रज, विजय तेंडुलकर यांच्या लेखनापर्यंत पोहोचली.
बालगंधर्व रंगमंदिर, भारतनाट्य मंदिर, शिवाजी मंदिर, यशवंतराव नाट्यगृह ही प्रसिद्ध रंगमंचे पुण्यात आहेत. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील पुण्याची परंपरा जगप्रसिद्ध आहे. पुण्यातील किराणा घराणे, ग्वाल्हेर घराणे, जयपूर अत्रौली घराणे या गायकी परंपरा इथे फुलल्या. पंडित भीमसेन जोशींच्या नावाने दरवर्षी सवाई गंधर्व महोत्सव भरतो. पुण्यातील गंधर्व महाविद्यालय, ललित कला केंद्र यामधून संगीत शिक्षण दिले जाते. पुण्यात मराठी साहित्य परिषद 1906 साली स्थापन झाली. हिने मराठी भाषेच्या विकासासाठी मोठे कार्य केले. सत्यशोधक समाज, केसरी, मराठा यासारख्या वृत्तपत्रांनी समाज मन घडवले. पुण्यातील अनेक कवी, लेखक, विचारवंतांनी मराठी साहित्याला नवे आयाम दिले. ग. दि. माडगुळकर, वसंत बापट, शंकर पाटील, पु. ल. देशपांडे हे त्यापैकीच काही पुण्यातील लेखक आहेत. पुण्यातील खाद्यसंस्कृती ही साधेपणा आणि चव यांचे सुंदर मिश्रण आहे. मिसळपाव, भेळ, शेवपुरी, दहीपुरी, श्रीखंड, पुरणपोळी, पुणेरी पुणेरी मस्तानी, आंबा, पिस्ता, स्ट्रॉबेरी फ्लेवरचे शेक्स आजही पुण्याच्या खाद्यसंस्कृतीचे प्रतीक आहे. पुणे हे ऐतिहासिक वारसा, धार्मिक स्थळे आणि निसर्गरम्य परिसरामुळे पर्यटकांना नेहमी आकर्षित करते. शनिवारवाडा, पेशव्यांचे सत्ता केंद्र, 1932मध्ये बांधलेले. येथील दरबार हॉल, फाटक, भिंती आजही वैभवाची साक्ष देतात. शनिवारवाड्याचा भूताचा किस्सा प्रसिद्ध आहे. लाल महाल, शिवाजी महाराजांचे बालपण येथे गेले आहे. शाहिस्ते खानावरील हल्ला याच ठिकाणांशी संबंधित आहे. सिंहगड किल्ला पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर आहे. तानाजी मालुसरे यांच्या शौर्यामुळे प्रसिद्ध. 1970 साली आजही सहलीसाठी व ट्रॅकिंगसाठी लोकप्रिय आहे. पुरंदर किल्ला शिवाजी महाराजांच्या काळातील लष्करीदृष्ट्या महत्त्वाचा, 1665च्या पुरंदर कराराची आठवण करून देतो. विसापूर, राजगड, तोरणा, लोहगड हे किल्ले पुण्याभोवतीचे किल्ले मराठा साम्राज्याच्या इतिहासाशी निगडीत आहे.
कसबा गणपती हे पुण्याचे ग्रामदैवत. पाताळेश्वर लेणी, प्राचीन गुफा व शिवलिंग, चतुर्शृंगी देवी मंदिर पर्वतावर वसलेले प्रसिद्ध मंदिर आहे. दगडूशेठ हलवाई गणपतीमुळे पुण्याचे सर्वाधिक प्रसिद्ध गणपती मंदिर आहे. ओंकारेश्वर, पार्वती टेकडीवरील मंदिर, शांत वातावरण व धार्मिक महत्त्व. पार्वती टेकडी पेशव्यांनी उभारलेली मंदिरे व संग्रहालय. सरसबाग गणपती मंदिरासाठी प्रसिद्ध. ओकाबाग, पु. ल. देशपांडे उद्यान, हरित सौंदर्य. आगा खान पॅलेस, गांधीजीशी संबंधित ऐतिहासिक स्मारक. राजीव गांधी प्राणी संग्रहालय, राजीव गांधी विज्ञान उद्यान, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय, Phoenix market city, Amanora mall, आधुनिक खरेदी व मनोरंजन केंद्रे. संस्कृती आणि कला ही पुण्याच्या रक्तात मिसळलेली आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाने स्वातंत्र्य चळवळीत नवा उत्साह आणला. बालगंधर्वांनी नाटक आणि संगीताला सुवर्ण काळ दिला. सवाई गंधर्व महोत्सवाने पुण्याला जागतिक ओळख मिळवून दिली. इतिहास सांगणारा शनिवारवाडा, लाल महल, सिंहगड हे पुण्याच्या वैभवाची आठवण करून देतात. तर दगडूशेठ गणपती, चतुर्शृंगी मंदिर हे धार्मिक श्रद्धेचे केंद्र आहेत. आधुनिक पुण्यात शॉपिंग मॉल्स, IT parks आणि प्राणी संग्रहालये यामुळे या शहराला भूतकाळ व वर्तमानाचा सुंदर संगम म्हणता येते. पुणा हे विविधतेने नटलेले शहर आहे. पुण्याचा तिसरा भाग सर्व माहितीमध्ये प्राचीन व मध्ययुगीन इतिहास, सामाजिक सुधारणा व शैक्षणिक पुणे, संस्कृती, कला, नाटक, संगीत, पुणेरी परंपरा. आजचे पुणे हे महाराष्ट्राच्या बरोबरीने भारताचे एक आधुनिक जागतिक स्तरावरील शहर बनले आहे. इतिहास, संस्कृती, शिक्षण यांच्या जोडीला आता औद्योगिकरण, माहिती तंत्रज्ञान, वाहन उद्योग, संशोधन संस्था, स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी प्रकल्प, क्रीडा आणि चित्रपट सृष्टी अशी असंख्य वैशिष्ट्ये पुण्याला लाभली आहेत. त्यामुळेच पुण्याला आता ऑक्सफर्ड ऑफ the east बरोबरच IT hub आणि मॅन्युफॅक्चरिंग हब अशी बिरुंद मिळाली आहे, नावे मिळाली आहे. हडपसर, चाकण, पिंपरी चिंचवड, तळेगाव या औद्योगिक पट्ट्यांमुळे पुणे महाराष्ट्राचे सर्वात मोठे औद्योगिक केंद्र झाले आहेत.
वाहन उद्योगामध्ये Tata Motors, Bajaj Auto, Mercedes Benz, Volkswagen, Ford Motors, Mahindra अशा कंपन्यांचे प्रकल्प पुण्यात आहेत. त्यामुळे पुण्याला ऑटोमोबाईल हब म्हटले जाते. औषध निर्मिती सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियासारखी जगप्रसिद्ध संस्था पुण्यात आहे, जिच्या कोरोना काळातील योगदानाने पुण्यातील जागतिक ओळख अधिक ठळक झाली. संशोधन केंद्रे IUCAA, NCL, ICAR, IISER, ITRC, ITREC यासारखी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाची संशोधन केंद्रे. हिंजवडी IT park हे पुण्याची सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते. Infosys, Wipro, Tata Consultancy, Capgemini, Cognizant, Tech Mahindra अशा बहुराष्ट्रीय कंपन्यांचे मुख्यालय येथे आहेत. पुण्यातील IT क्षेत्रामुळे हजारो युवक युवतींना रोजगार उपलब्ध झाला असून पुणे हे तरुणाईचे शहर बनले आहे. स्टार्टअप कॅपिटल म्हणूनही पुण्याची ओळख निर्माण होत आहे. स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत रस्ते, बससेवा, मेट्रो, वायफाय झोन, हरित उद्याने, सायकल ट्रॅक, ई गव्हर्नन्स यांचा विकास होत आहे. पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोन्ही शहरांचा एकत्रित विकास होत आहे. पुणे मेट्रो, वानाज रामवाडी आणि पिंपरी स्वारगेट मार्गावरील मेट्रो सेवा सुरू झाली असून वाहतुकीची कोंडी कमी करण्याचा प्रयत्न होत आहे. पुण्यामध्ये पर्यावरणपूरक उपक्रम सुद्धा केले जातात. सायकल शेअरिंग, ई बस सेवा, नदी पुनरुज्जीवन प्रकल्प असे विविध प्रकल्प केले जातात. जगभरातून विद्यार्थी पुण्यात शिक्षणासाठी येतात. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे हजारो देशी विदेशी विद्यार्थी येथे शिकतात. IIT Pune, IISER IUCAA जागतिक संशोधनाची दारे उघडलेली आहेत. Symbiosis, MIT, SP college, Fergusson college या संस्था आज आंतरराष्ट्रीय दर्जाच्या झाल्या आहेत.
सांस्कृतिक कार्यक्रम, सवाई गंधर्व महोत्सव पुणे, पुणे फेस्टिवल, गणेश उत्सव यामुळे पुण्याची संस्कृती टिकून आहे. क्रीडा गहुंजे येथील MCA stadium आंतरराष्ट्रीय क्रिकेटसाठी ओळखले जाते. पुणे FC, kabaddi लीगमधील पुणेरी पलटण, टेनिससाठी बालवाडी व अन्य क्लब यामुळे क्रीडा क्षेत्रातही पुण्याचे योगदान आहे. चित्रपटसृष्टी, FTII, Film and Television Institute of India मुळे पुणे चित्रपट शिक्षणाचे प्रमुख केंद्र बनले आहे. पुण्याला पुणेरी पाटी म्हणतात, ते केवळ विनोदापुरते नाही. पुणेकरांचा स्वभाव थोडा कोरडेपणा पण मर्मभेदी स्पष्ट वक्तेपणा हा आजही कायम आहे. पारंपरिक वाड्यांची संस्कृती, जुन्या भागातील कसबा पेठ, नारायणपेठ, शनिवारवाडा, त्यांच्या जोडीला कोरेगाव पार्क, बाणेर, खराडी यासारख्या आधुनिक वसाहती पट्टे हे पुण्याचे दोन वेगळे चेहरे दाखवतात. सध्याचं आव्हानही पुण्यापुढे खूप आहे. जसं नदी प्रदूषण आहे, मुळा आणि मुठा नद्यांचे प्रदूषण मोठे आव्हान आहे. वाहतूक कोंडीचं एक आव्हान आहे, कारण लोकसंख्या वाढीमुळे वाहतुकीची समस्या निर्माण होत आहे. समान विकास, पारंपरिक पुणे व नव्या उपनगरामधील तफावत आहे. IT औद्योगिकीकरण, संशोधन, शिक्षण, स्टार्टअप्स, क्रीडा आणि संस्कृती या सर्व क्षेत्रात पुण्याचे योगदान वाढणार आहे. पर्यावरणपूरक शहरे, हिरवीगार टेकड्या, स्वच्छ नद्या आणि शाश्वत विकास याकडे वाटचाल होणे आवश्यक आहे. आधुनिक पुणे हे परंपरा आणि प्रगती यांचे सुंदर मिलाप आहे. एकीकडे शनिवारवाडा, कसबा गणपती, शनिवार पेठेतील जुनी वास्तू, तर दुसरीकडे Hinjawadi IT park, Pune metro, आंतरराष्ट्रीय विद्यापीठे हे विरोधाभासच पुण्याचे खरे सौंदर्य आहे. भूतकाळाचा अभिमान आणि भविष्याचा आत्मविश्वास घेऊन पुणे हे शहर भारताच्या विकासात महत्त्वाचा वाटा उचलत आहे. ही आहे पुण्याची थोडक्यात माहिती. धन्यवाद.